विद्या मंदिर बेरडवाडा वरगांव शाळेचा कायापालट, मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांनी केला दोन लाख रुपये स्वखर्च.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
बेरडवाडा हे डोंगराच्या कुशीत वसलेलं अत्यंत दुर्गम गाव. सुमारे सातशे लोकसंख्येच्या गावात पंच्याण्णव टक्के लोक आजही उदरनिर्वाहासाठी दररोज मजुरीला जाणे, बांबू वेतकाठीच्या तोडणीसाठी परगावी जाणे, काजूची बाग राखणीवालीसाठी घेणे अशा गावात बाबुराव वरपे हे शिक्षक म्हणून रुजू झाले. गेली चार वर्ष शाळेच्या प्रती रंगरंगोटी, वर्ग सजावट, मुलांना कपडे, दप्तर व वर्षभर शैक्षणिक साहित्य, मुलांना स्वखर्चाने प्रति आठवडा दर्जेदार आहार, विविध उपक्रम यासाठी लाखभर खर्च करतात. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात त्यांनी संपूर्ण शाळा व शंभर टक्के साक्षरता अभियान दत्तक घेऊन कामकाज सुरू केलं.
स्वतः दत्तक घेतलेल्या या शाळेला सर्व शैक्षणिक व भौतिक बाबीसाठी तब्बल दोन लाख रुपये खर्च करून संपूर्ण शाळेचा सर्वांग सुंदर भौतिक गुणवत्ता विकास साधला आहे. सायंकाळी सात ते आठ शालेय अभ्यासिका सुरू केली आहे. यासाठी स्वतःच्या मदतीला मानधन तत्वावर दोन स्वयंसेवक नेमले आहेत. याशिवाय सीसीटीव्ही कॅमेरे, वीज मीटर व लाईट फिटिंग, स्पीकर सिस्टेम, संगणक यासाठीही श्री वरपे यांनी भरीव मदत करून त्याचा विद्यार्थ्यांना अभ्यासात भरीव उपयोग करून घेतला जात आहे. एकंदर अत्यंत गरीब गावात बाबुराव वरपे यांनी शैक्षणिक गुणवत्ता व विद्यार्थी विकासासाठी एक प्रेरणादायी आणि आणि ग्रामस्थ पालकांना उत्साहवर्धक वातावरण निर्माण केलं आहे. या शैक्षणिक कार्यात श्री वरपे यांना गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी सुमन सुभेदार, दाटे केंद्र प्रमुख शोभाताई देसाई, केंद्र मुख्याध्यापक विश्वनाथ गावडे, दाटे ग्रामपंचायत सरपंच किरण नाईक, बेरडवाडा शालेय कमिटी अध्यक्ष जयवंत नाईक, उपाध्यक्षा मीनाक्षी नाईक, सदस्य युवराज नाईक, नयन नाईक, सूरज नाईक, सुमन नाईक, वंदना नाईक, रेणुका नाईक, नामदेव नाईक, शिवाजी नाईक व पालक ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.